हॅलो, नमस्कार मंडळी, मी हर्षदा. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Youtube चॅनलमध्ये. तर आज आपण एका अशा ठिकाणी आलो आहे, गर्दीपासून दूर, निसर्गाच्या सानिध्यात आणि घोड नदीच्या काठावर वसलेलं एक असं ठिकाण जिथं गेल्यावर मनाला अथांग शांती मिळते, ते म्हणजे मंचरचं श्री तपनेश्वर मंदिर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, हे एक असं मंदिर आहे जिथे ऋषीमुनींनी वर्षानुवर्ष तपश्चर्या केली होती. हो, हे तेच मंदिर आहे. आज आपण दर्शन घेणार आहोत ऐतिहासिक आणि जागृत तपनेश्वर महादेवाचं. असं मानलं जातं की प्राचीन काळी अनेक ऋषीमुनींनी या ठिकाणी बसून तप म्हणजेच तपश्चर्या केली होती. ऋषींच्या तपश्चर्येमुळे या स्थानाला तपनेश्वर हे नाव पडलेलं आहे. हे मंदिर पेशवेकालीन किंवा त्यापेक्षाही जुनं असल्याचं सांगितलं जातं. मंदिराची दगडी बांधणी त्याच्या प्राचीनतेची साक्ष देते. मंदिराच्या गाभाऱ्यात अतिशय सुंदर आणि जागृत अशी शिवलिंग आहे. मंदिराच्या समोर एक भव्य आणि उंच दगडी दीपमाळ आहे. सणासुदीला जेव्हा ही दीपमाळ प्रज्वलित केली जाते तेव्हा हे दृश्य खरोखरच पाहण्यासारखे असते. गाभाऱ्याच्या बाहेर महादेवाचे वाहन नंदीची सुद्धा अतिशय सुबक मूर्ती आहे. मंदिराचा सभामंडप हा मोठा आणि हवेशीर आहे, जिथे भाविक बसून नामस्मरण करत असतात. संपूर्ण Shravan महिन्यामध्ये येथे भक्तांची अतिशय मोठी गर्दी पाहायला मिळते. विशेषतः प्रत्येक सोमवारी विशेष पूजा आणि अभिषेकसुद्धा इथे केला जातो. महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रासुद्धा भरते. मंचर आणि आसपासच्या गावांमधील हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. गर्दीपासून दूर असल्याने ध्यान करण्यासाठी हे एक अतिशय उत्तम ठिकाण मानले जाते. मंडळी, स्थानिक लोकांच्या मते हे शिवलिंग स्वयंभू, स्वयंभू म्हणजे स्वतःहून प्रकट झालेले शिवलिंग. संकटाच्या वेळी महादेवाला साकडे घातल्यास तो पावतो अशी या गावकऱ्यांची ठाम श्रद्धासुद्धा आहे. तर मंडळी, तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला मंदिराच्या परिसरात अनेक मंदिरं पाहायला मिळतील. ते म्हणजे श्री गणपती मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि दत्त मंदिर. मंडळी, तुम्हाला या मंदिराबाबतची आख्यायिका जाणून घ्यायला आवडेल का? चला तर मग आपण पाहूयात. आज ज्या ठिकाणी मंदिर आहे तो परिसर म्हणजे पुराणात प्रसिद्ध असलेली मणिपूर नगरी. या समृद्ध भूमीत प्राचीन काळी अनेक ऋषीमुनी तपश्चर्याला बसत होते, जे की मी तुम्हाला आधी सांगितलंच आहे. कालांतराने एक बलाढ्य राक्षस भीमासूर त्यांच्या तपश्चर्येत व्यत्यय आणून त्यांना त्रास देऊ लागला. शेवटी सर्व ऋषींनी ही समस्या सोडविण्यासाठी श्री शंकरांचा धावा केला. त्यानुसार भगवान शंकर या मणिपूर नगरीत भीमासुराचा वध करण्यासाठी आले. हे समजताच राक्षसाने आपल्या सामर्थ्याने श्री शंकराला जागेवरच थोपवले.
शंकराचे भीमासुरासमोर काहीही चालत नाही हे पाहून ऋषींनी शंकराला तेथून जवळच असलेल्या वडगाव काशिंबेग येथील गणपतीचा सल्ला घेण्यास सांगितले. या गणपतीने दिलेल्या सल्ल्यानुसार शंकराने या भूमीत 12 वर्ष तपश्चर्या केली आणि त्यांनी भीमासुराचा वध करून सर्व परिसर त्याच्या दहशतीतून मुक्त केला. आणि दुसऱ्या आख्यायिकानुसार भगवान श्रीकृष्णाने पांडवांना आपले साम्राज्य सिद्ध करण्यासाठी अश्वमेध यज्ञ करण्यास सांगितले होते. त्यानुसार हस्तिनापूर येथून एक घोडा आणण्यात आला. सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुन या घोड्याचा रक्षक होता. जेथे हा घोडा जात होता तो प्रदेश आपल्या साम्राज्यात घेत अर्जुन पुढे जात होता. एक एक प्रदेश पादाक्रांत करीत पुढे चाललेल्या विजयी घोड्याला या मणिपूर नगरीत आपल्या शक्तीच्या सामर्थ्याने बब्रुवाहनाने अडविले. मी आपलाच पुत्र असल्याचे त्याने अर्जुनाला पटवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु अर्जुनाने त्याचा अपमान करीत तू नर्तिकेचा मुलगा आहेस असे हिणवले. यावेळी झालेल्या घनघोर युद्धात अश्वमेध यज्ञाचा अश्व म्हणजे घोडा धारातीर्थी पडलाच, शिवाय बब्रुवाहनाने अर्जुनाचे शिरही उडवले. ही बातमी हस्तिनापुरात पोहोचली. श्रीकृष्णाने इतर पांडवांसह मणिपूर नगरीत धाव घेऊन अर्जुनाचे शरीर व शिर एकत्र जोडून त्याला जिवंत केले. बब्रुवाहनाला आशीर्वाद देऊन श्रीकृष्णाने येथील तपनेश्वराचे दर्शन घेतले. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.